दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव होतं शिवली. एक साधं, शांत, लहानसं गाव. धान्याच्या शेतांनी वेढलेलं आणि मधोमध उभी होती जुन्या काळाची शाळा. मातीची भिंत, कौलारू छप्पर आणि मागे एक मोठं पाणी टाकी. टाकी इतकी जुनी होती की तिच्या सिमेंटवर शेवाळ आणि पानकिडे चिटकलेले दिसत. पण सगळ्यात विचित्र म्हणजे गावातला कोणीही त्या टाकीकडे जवळून जायचं धाडस करत नव्हता. शाळेत शिकणारा होता एक मुलगा, गोप्या. त्याच्या बापाचं सरकारी काम, आई घरी शेत सांभाळायची. गोप्या हुशार होता, पण थोडा अबोल. त्याला टाकीबद्दल फार कुतूहल होतं. दररोज शाळेनंतर तो टाकीच्या बाजूने जाई आणि पाण्यावरच त्याचं स्वतःचं प्रतिबिंब बघत उभा राहायचा. पण काही दिवसांपासून त्या प्रतिबिंबात काहीतरी बदललं होतं. पहिल्या दिवशी त्याला वाटलं पाण्याचं तरंग असतील. दुसऱ्या दिवशी त्याचं प्रतिबिंब हसतंय. पण त्याने स्वतःने तसं केलं नव्हतं. तो मागे वळला, कोणी आहे का पाहायला. पण मागे फक्त झाडं होती. वारा नव्हता, आवाज नव्हता. त्याने पुन्हा पाण्याकडे पाहिलं. प्रतिबिंब आता थेट त्याच्याकडे पाहत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेचा पिऊन भिकू मामा नेहमीप्रमाणे टाकीचं पाणी तपासायला गेला. थोड्या वेळानंतर मुलांनी वर्गात ओरड ऐकली. सगळे धावत बाहेर आले. भिकू मामा जमिनीवर बसलेला, हात थरथरत होते. कोणीतरी आत आहे, आत टाकीत. त्याचं बोट टाकीकडे दाखवत होतं. मुख्याध्यापक आणि काही पालक आले. सगळ्यांनी टाकीत डोकावून पाहिलं, पण पाणी शांत. मात्र पाण्याच्या तळाशी काहीतरी पांढरं कपड्यासारखं तरंगत होतं. ते कोणीही खाली उतरून चढायचं धाडस केलं नाही. त्या दिवशी शाळा बंद ठेवली गेली. रात्री गावात अफवा पसरली की टाकीतून कोणीतरी बाहेर येतो. कधी पाण्याचा आवाज येतो, कधी मुलांच्या हसण्यासारखा आवाज येतो. गोप्या झोपेतून उठला. त्याच्या खिडकीतून शाळा दिसायची. त्याने पाहिलं, टाकीवर कोणतरी बसलेलं होतं. चंद्रप्रकाशात त्याचं प्रतिबिंब पाण्यावर थरथरत होतं आणि ते प्रतिबिंब त्याच्याकडे पाहत होतं. धीरजच्या कानाजवळून एक आवाज आला, मी अजून आहे इथे. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेच्या अंगणात काहीतरी बदल झाला होता. पावसाळा नसतानाही टाकीच्या बाजूची जमीन ओली दिसत होती. मातीवर पावलांचे ठसे, लहान मुलाच्या पावलांचे. पण गावातल्या शाळेतल्या मुलांपैकी कोणीही तिथे गेलेलं नव्हतं. मुख्याध्यापकांनी साफसफाईवाल्यांना सांगितलं, त्या टाकीजवळ कोणी जाऊ नका, पाणी नळावरून भरून घ्या. पण गोप्या, तो थांबला नाही. त्या दिवशी सुट्टीच्या वेळी तो पुन्हा टाकीकडे गेला. आकाश जरा ढगाळ होतं. टाकीवर वारा खेळत होता. तो सावकाश जवळ गेला आणि टाकीच्या भिंतीवर हात ठेवला. थंड, पण थंडीतही पाणी आतून हलतंय असं वाटत होतं. त्याने आत पाहिलं. पाणी अगदी शांत, पण त्यात त्याचं प्रतिबिंब नाहीसं झालं होतं. त्याच्या जागी दुसरं काहीतरी, एका मुलाचा चेहरा, फिकट डोळे, पाण्यातून बाहेर पाहणारा. गोप्या मागे हटला. श्वास अडकला. त्याने डोळे मिटले, पुन्हा उघडले, पण काहीच नव्हतं. पाणी पुन्हा रिकामी आणि शांत. त्या रात्री त्याला झोपच आली नाही. त्याच्या खोलीत खिडकीतून हलका आवाज येत होता, जणू कोणी पाण्यात हात बुडवतोय असा. छपाछप आवाज. त्याने खिडकीतून पाहिलं. शाळेच्या मागे पाणी चमकत होतं, जणू कोणी टॉर्च फिरवतोय असं. त्याच्या मनात प्रश्न आला, इतक्या रात्री कोण आला असेल तिथे? त्याने चप्पल घातली. दरवाजा सावकाश उघडला. आई झोपलेली. सगळं घर शांत. तो बाहेर गेला. चंद्र ढगांआड होता. शाळेच्या दिशेने चालताना त्याच्या कानाजवळून वाऱ्यासारखा आवाज आला, गोप्या. तो थांबला. कान लावून ऐकलं. पुन्हा, गोप्या, मला बाहेर काढ. त्याचं हृदय धडधडायला लागलं. तो पळत टाकीकडे गेला. तिथे कोणीच नव्हतं, पण पाणी उकळल्यासारखं हलत होतं. त्याने आत डोकावलं. आत पाण्यातून हात बाहेर येत होता. पांढरा सुरकतलेला हात, हळूहळू वर येणारा. गोप्या किंचाळणार इतक्यात हात परत पाण्यात गेला. सगळं पुन्हा शांत. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेत मुलांनी पाहिलं, टाकीच्या भिंतींवर नखांचे ओरखडे मारलेले होते आणि त्या ओरखड्यांनी एक शब्द तयार झाला होता, गोप्या. मुख्याध्यापकांनी त्याला विचारलं, तू काल इथे आलास का? गोप्या काही बोलला नाही. त्याचे डोळे पाण्याकडे खिळलेले. त्याला काहीतरी जाणवत होतं. टाकीचं पाणी आता त्याच्याकडे ओढतंय. त्या दिवसानंतर दर रात्री त्याला तोच आवाज येऊ लागला, माझं नाव ऐक, मला बाहेर काढ. शाळेचं वातावरण हळूहळू बदलत होतं. पूर्वी खेळकळ, गोंधळाने भरलेला वर्ग आता शांत झाला होता. मुलं दररोज खेळत असत, पण सगळ्यांची नजर मागच्या बाजूच्या टाकीकडे होते. शिक्षकांनाही जाणवत होतं, काहीतरी तिथे आहे. त्या दिवशी दुपारी मुख्याध्यापकांच्या टेबलावर एक जुनं रजिस्टर ठेवलेलं होतं. शाळेच्या सुरुवातीपासूनचे सगळे विद्यार्थ्यांची नावं, वर्ष, नोंदी सगळं त्यात होतं. भिकू मामा म्हणाले, साहेब, काल रात्री टाकीकडून पुन्हा आवाज आला. मुलांनी झोप घेतली नाही. मुख्याध्यापकांनी पान उलटायला सुरुवात केली. 1997, 1999 आणि 2000 साली. अचानक त्यांना एक नाव दिसलं, मन्या वाघमारे, वर्ग तिसरा, उपस्थिती 44 दिवस. पुढील नोंद, अनुपस्थिती, बुडून मृत्यू. त्यांच्या हाताला थरथर आली.
भिकू, हा बुडला कुठे होता? साहेब, तीच टाकी. 15 वर्षांपूर्वी शाळेत अफवा होती की मन्या त्या दिवशी दुपारी पाणी आणायला गेला होता. टाकीवर चढला, पाय घसरला आणि खाली पडला. शोध घेतला गेला, पण पाण्यातून त्याचा देह सापडला नव्हता. फक्त त्याची शाळेची बॅग आणि पांढरा शर्ट टाकीच्या कडेला मिळाला होता. तेव्हापासून शाळेतला पाणी पुरवठा बंद ठेवला गेला काही महिन्यांसाठी. पण काही वर्षांनी ती आठवण सगळ्यांच्या मनातून निघून गेली. जोवर गोप्याच्या नावाचे तिचे ओरखडे दिसले नाहीत. त्या रात्री गोप्याने आईला सांगितलं, आई, शाळेच्या टाकीत कोणीतरी आहे. आई म्हणाली, काय पोरासारखं बोलतोयस, ती रिकामी आहे रे. गोप्या म्हणाला, नाही आई, त्याचं नाव मन्या आहे. आई थांबली. मन्या? तुला हे नाव कुठून कळलं? गोप्या फक्त शांत राहिला. त्याच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळं होती, जणू तो झोपलाच नव्हता कित्येक दिवस. आईने त्याचा कपाळ स्पर्श केला. ताप नव्हता, पण शरीर थंडगार. तो फक्त कुजबुजला, तो मला बोलवतोय रोज. दुसऱ्या दिवशी शाळेच्या सभागृहात शिक्षकांनी चर्चा केली. काहींना वाटलं हे सगळं गोप्याचं भ्रम आहेत. पण भिकूमामाने सांगितलं, काल रात्री मी टाकीजवळ गेलो, पाणी हलत होतं आणि आतून कोणीतरी मला वर खेच असं म्हणालं. सगळे स्तब्ध झाले. मुख्याध्यापकांनी ठरवलं, त्या टाकीचं झाकण पूर्ण वेल्डिंग करून बंद करायचं. ते म्हणाले, आता पुरे झालं, काहीतरी विज्ञानाच्या विरुद्ध घडतंय. पण संध्याकाळी जेव्हा कामगार टाकीवर गेले, त्यांनी पाहिलं झाकणावर ओलसर हाताचे ठसे. ते बघूनच मागे हटले. पण त्या रात्री गोप्या झोपेतून अचानक उठला. त्याच्या कानाजवळ एक आवाज, वेल्डिंग करू नकोस, मी बाहेर येतोय. तो घाबरून उठला, पण आवाज अजूनही खोलीत घुमत होता, जणू भिंतीच्या आतून येतोय. खिडकीतून बाहेर पाहिलं. शाळेच्या बाजूने पांढरं धुरासारखं काहीतरी वर येत होतं, थेट टाकीच्या दिशेने. सकाळी शाळा उघडल्यावर सगळ्यांनी पाहिलं, वेल्डिंगचं झाकण फुटलेलं होतं, लोखंड वाकलेलं आणि टाकीतलं पाणी काळं. त्यावर तरंगत होतं एक फाटका पांढरा शर्ट आणि त्यावर लिहिलेलं नाव, धुसर शाईत मन्या वाघमारे. शिवली गावात त्या सकाळी अजब शांतता होती. पक्ष्यांचा आवाज नाही आणि शाळेच्या दारात थांबलेलं काही पालक. सगळ्यांच्या चेहऱ्यावर फक्त एकच प्रश्न, टाकीचं झाकण कोणी फोडलं? मुख्याध्यापक आले, त्यांच्यासोबत पोलीसही आले होते. पण शाळेच्या कंपाऊंडमध्ये पाऊल टाकताच सगळ्यांना थंड झोत जाणवला, जणू एखाद्याला खोल विहिरीतून येतो तसा. ओलसर बुरशीचा वास हवेत पसरला होता. टाकीकडे पाहिलं, वर अजूनही पांढऱ्या शर्टाचा तुकडा चिटकवलेला होता आणि खाली पाणी हळूहळू हलत होतं.
जणू कोणी त्याला स्पर्श केला नव्हता तरी. त्या दिवशी मुलं शाळेत आलीच नाहीत. फक्त काही शिक्षक आणि भिकू मामा मागच्या बाजूला उभे राहून चर्चा करत होते. साहेब, पाणी काळं झालंय, पण रात्री तिथून काहीतरी वर येते. भिकू मामा मुख्याध्यापकाला म्हणाले, तुम्ही काही अफवा पसरवू नका, ही चौकशीची गोष्ट आहे. पण गोप्या त्या दिवशी शाळेत आला होता. त्याचा चेहरा फिकट दिसत होता, ओठ सुकलेले. कोणी विचारलं, काय झालं रे तुला? तो काही बोलला नाही. फक्त एक टक टाकीकडे पाहत राहिला, जणू कोणीतरी त्याला ओढत होतं. दुपारी पाऊस सुरू झाला. गडगडाट, विजांचा आवाज आणि त्या आवाजातच गोप्या गायब झाला. सगळ्यांना वाटलं तो घरी गेला असेल. पण संध्याकाळी त्याची आई शाळेत आली. गोप्या परतलाच नाही. मुख्याध्यापक आणि दोन गावकरी टॉर्च घेऊन टाकीजवळ गेले. पाणी ओसंडत होतं आणि टाकीच्या कडेला पावलांचे ठसे, लहान पावलांचे, पण एका दिशेने, टाकीकडे. त्यांनी टॉर्च आत टाकली. काळ्या पाण्यात काहीतरी हललं. क्षणभर सगळं शांत आणि मग छपाछप आवाज आला, जणू कोणीतरी खाली ओढलं गेलं. भिकू मामा ओरडले, गोप्या, तू आहेस का? कोणताही आवाज नाही, फक्त पाण्याच्या वर येणाऱ्या फुग्यांचा आवाज. आणि मग एक आवाज आला, तो माझ्यासोबत आहे आता. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थांबला. गावातल्या लोकांनी टाकीचा पंप काढण्याचा निर्णय घेतला. पाणी रिकामी करायचं. सगळे जमले. मशीन चालू केल्यावर काळं पाणी जायला लागलं. काही तास गेले आणि शेवटी टाकी जवळजवळ रिकामी झाली. सगळे आत डोकवत होते. तळाशी काही नव्हतं, पण भिंतींवर हातांचे ठसे आणि एका ठिकाणी नखांनी ओरखडलेलं नाव, मन्या आणि गोप्या. सगळे थरथरले. मुख्याध्यापक मागे सरकले आणि म्हणाले, हे मुलांनी नाही लिहिलं. त्याचवेळी टाकीच्या पाण्याचा शेवटचा थेंब खाली जाताना दिसला आणि टाकीच्या तळाशी एक सावली हलली. ती वर आली, पांढऱ्या धुरासारखी, आणि हवेतच विरून गेली. थंड वारा शाळेच्या अंगणातून गेला आणि अचानक सगळं पुन्हा शांत झालं. त्या दिवसांनंतर टाकी झाकून टाकली गेली. शाळा काही दिवस बंद राहिली, पण गावकऱ्यांनी सांगितलं, रात्री उशिरा शाळेच्या बाजूने जाताना अजूनही पाण्याचा आवाज येतो. काही हलक्या हसण्याचा, कधी छोट्या पावलांचा आणि काही वेळा पाण्यातलं प्रतिबिंब दोन चेहरे दाखवतो, एक गोप्याचा आणि दुसरा मन्याचा. 2 आठवडे गेले. शाळा परत सुरू झाली, पण काहीतरी तुटलेलं होतं त्या जागेत. मुलांच्या गप्पा कमी झाल्या होत्या, हसणं थांबलं होतं आणि प्रत्येकाच्या नजरेत एक प्रश्न, गोप्या खरंच गेला का? मुख्याध्यापकांनी टाकीवर सिमेंट ओतून ती पूर्ण बंद केली होती. वर लोखंडी जाळी आणि त्याभोवती लोखंडी पत्र्याचं कुंपण. गावातलं पाणी आता थेट हँडपंपवरून येत होतं. सगळं जणू सामान्य झाल्यासारखं दिसत होतं. पण रात्री मात्र त्या परिसरात एक विचित्र आवाज पुन्हा येऊ लागला.
पहिल्यांदा कुत्र्यांनी भुंकायला सुरुवात केली. मग दररोज रात्री 8:30 ते 9 दरम्यान शाळेतल्या मागच्या बाजूने पाण्याचा हलका थेंब थेंब आवाज येत होता. जणू कोणीतरी झाकणाच्या आतून थेंब टाकतंय. नवीन सत्र सुरू झालं आणि नवीन विद्यार्थी आले. त्यात एक मुलगा होता, अर्णव. त्याने पहिल्याच दिवशी विचारलं, मास्तर, मागे ती टाकी का बंद केली आहे? मास्तर फक्त म्हणाले, तिथे पाणी खराब आहे, जाऊ नकोस. पण जिथे बंद लिहिलेलं असतं तिथेच कुतूहल जास्त. दुसऱ्या दिवशी सुट्टीच्या वेळी अर्णव मागच्या बाजूला गेला. टाकीच्या भोवती कुंपण होतं, पण एका बाजूचा कोपरा थोडा उघडा होता. तो तिथून आत शिरला. सिमेंटवर धूळ होती, पण ओलसर वास अजूनही होता. त्याने झाकणावर हात ठेवला. थंड आणि मग एक हलका आवाज, अर्णव. तो दचकला. मागे पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. त्याने पुन्हा झाकणावर कान ठेवला. आवाज पुन्हा, माझं नाव घे, मला बाहेर काढ. त्याचं हृदय धडधडायला लागलं. तो घाबरला आणि बाहेर पळाला. त्या संध्याकाळी अर्णव घरी आला तेव्हा त्याच्या कपड्यांवर ओलसर ठिपके होते. आईने विचारलं, कुठे गेलास? तो म्हणाला, शाळेच्या मागे गेलो होतो, पण पाणी वर आलं. आईने पाहिलं, त्याच्या हातावर चिरा होत्या, जणू कोणीतरी पाण्याखालून पकडतंय. पुढच्या दिवशी शाळेत सगळ्यांनी पाहिलं, टाकीच्या झाकणावर पुन्हा हातांचे ठसे होते आणि त्यावर ओल्या मातीने लिहिलेला शब्द, मी अजून आहे. मुख्याध्यापक घाबरले. त्यांनी गावातल्या पंडिताला बोलवलं. पंडिताने टाकीकडे पाहून मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. अचानक हवेत थंडवा पसरला आणि झाकणावर पाण्याचे थेंब तयार होते. पंडितांनी डोळे मिटले आणि म्हणाला, हे ठिकाण शापित आहे. ज्याचं नाव या टाकीत उच्चारलं तो ओढला जातो. सगळ्यांनी अर्णवकडे पाहिलं. तो फक्त खाली पाहत होता. त्याच्या डोळ्यात पाण्याचा प्रतिबिंब हलते असं दिसत होतं. त्या रात्री पुन्हा आवाज आला, दोन झाले, अजून एक. शाळेच्या मागे कुत्रे भुंकले आणि कोणीतरी कुंपणातून आत शिरल्यासारखा आवाज आला. सकाळी भिकू मामाने पाहिलं, कुंपण उघडं होतं आणि झाकणावर नवीन ओरखडलेलं नाव होतं, अर्णव. शाळेत हळूहळू भीती सुरू होऊ लागली. अर्णवच्या नंतर गावातली दोन मुलं अचानक गायब झाली होती. शाळा आणि टाकीच्या आसपास लोकांची नजर सतत चढत होती, पण कोणीही जिंकल्याचं सांगू शकत नव्हतं, कारण टाकी पूर्णपणे रिकामी होती. पण त्या पाण्यातून आवाज अजून येत होता. त्या रात्री अर्णवच्या खोलीत वीज अचानक गेली. तो घाबरून उठला. खिडकीतून पाहिलं, शाळेच्या मागे टाकी उजळली होती. चंद्रप्रकाशात पाणी चमकत होतं आणि तिसरा चेहरा दिसला, अज्ञात, धूसर, पाण्यातून वर पाहणारा. अर्णव थरथरला. काय? तू कोण आहेस? तो ओरडला. प्रत्यक्षात त्या चेहऱ्यात एक ओळखीचा थरथरणारा भाव होता. भिकू मामा. हो, तोच, काळ्या कपड्यात, पांढरा तुरासारखा चेहरा. पाण्यातून वर झळकला.
सगळं गाव विसरलं होतं. भिकू मामा? दुसऱ्या दिवशी शाळेत चौकशी झाली. लोक म्हणाले, भिकू मामा काही दिवसांपासून दिसत नव्हता. सत्य सांगायचं तर भिकू मामा टाकीतच राहिला होता. त्याने सगळ्यांना हादरवायचं ठरवलं आणि मन्या आणि गोप्याच्या आत्म्यांना भास वापरून मुलं, पालक, शिक्षक सगळ्यांना ताब्यात करायचं होतं. अर्थात टाकीमध्ये काहीही जिवंत नव्हतं. पाणी आणि प्रतिबिंब हे सगळं भिकू मामाचा हल्लेखोर खेळ होता. त्याने झाकणावर हाताचे ठसे, ओरखडे आणि आवाज सगळं सावट निर्माण करून सगळ्यांच्या भयाचा भ्रम निर्माण केलं. अगदी शेवटी जेव्हा गावकऱ्यांनी भिकू मामांना पकडलं, तो हसला आणि म्हणाला, भय हेच खरी शक्ती आहे आणि तुम्ही स्वतः त्याचा भाग झालात. शाळा पुन्हा सुरू झाली. टाकी अजूनही रिकामी आहे. पण रात्री काही लोक म्हणतात, जरी प्रतिबिंब हलत नाही, पाणी शांत आहे, तरी शाळेच्या मागे कोणीतरी अजून पाहतंय. जणू काहीतरी रहस्य कायमच राहणार आहे.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.